राज्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर होत असताना ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षेबाबतही अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत आसगाव येथे रविवारी एक वयोवृद्ध महिला अस्वस्थ अवस्थेत आढळून आली स्थानिक रहिवाशांच्या म्हणण्यानुसार या घटनेचा संबंध घरगुती वाद असू शकतो या महिलेला घरातून हकलून देण्यात आले असावे ज्याच्यामुळे तिची दुरवस्था झाली असावी अशी शक्यता वर्तवली जात आहे या घटनेची आजूबाजूची नेमकी स्थिती काय आहे याचा शोध घेण्यासाठी

आणि आणीमुळे पावले पवलं आंटी मशी पडला आणि सांगू रोखडं हंगा येशन पैसे दारां बोंद करून भीतो आहोत अलविन अलवीन डिंगोना भीतो हा हुं हा पण ही आता आजून जाप दिला हंगाम निध् तू बघा होता केवता केवना एक महिन्यात मेवकूच ना सो आता आम्ही उलो उत्तम केला तर जागूय दिना आणि आंटी म्हणता किती ताका ता केलो मारलो किती गेलो आपण खबर ना म्हणता इतल्या आंटीन हे दिला ते सर आता मातशे ते आता फाय बिगड्या कापयल्या आता फाय बिगड्या एक्शन घेतली ते दार हे करपाक एज वेल एज सरपंच सरपंच आणि सगळे आमचे कमिटी मेंबर्स आहात हांगा आणि वी आर गोइंग टू ओपन द डोर अलॉंग विथ ऑल ऑफ अस अँड सी व्हॉट इज हॅपन इन साईड अँड अंजुणा पोलीस स्टेशनाचे पोलीस येले आमचे पोलीस येले आता ऑलविन खुया खोय खोय आपण घरा घरान्हा ऑलविन ऑलविन खोय घरा हा घरान्हा तुनो काय तू अंगर तोही पावली यो हा इज दिस यो इज दिस योर नेबर यो द नेबर तुझे घरांग सर हा अन चेवडा आता खोया चोडो खोया Uh, when we were closing the store, uh, she came to the store around at quarter to nine and she she was asking help from us. I didn't know what to do. So 9.30 we closed the store and then she went to the neighbors. And from the neighbors this morning she came over here. रमुरा पुर मानी आयं। तर्फता फ्रहा लगा में कि आते हो सुषकेशा कि अन् मानी आते खास। स् सबस्क्रावसी के खाना ह्लान, हंडर नाय। प्रनाओं इसक्रंडे सांश नगा सी टेकन सिरियस आणि ते लिपोक सोदता पोती घालून पोतीन राहू सो प्लास्टिक हा इत्या बैलेक त्यांना सांगा म्हणजे फाटी वचन पोथीन दारांक तसं नीस हा नेव्यू हा तसं ते हाय दार पण दारात लॉक हा उला ऑल्वीन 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 ना ने सुं हा सुण्याचे आवाज ना दिल्लीतील एका महिलेनं बळजबरीनं प्रदीप आगरवाडेकर राहत असलेले घर जमीनदोस्त करून घरातील पितापुत्रांचे अपहरण केल्याचा आरोप आमदार दिलायला लोगो यांनी केला या प्रकरणी अपहरणाचा गुन्हा दाखल न केल्याबद्दल आमदार दिलायला लोगो यांनी हंजून पोलिसांवर जोरदार टीका केली आपल्या मतदारसंघात अशा घटना खपून घेणार नाही असा इशारा दिलायला लोगो यांनी दिला पूजा शर्मा म्हणून ती प्रॉपर्टी घेतल्या म्हणतात हांव कितें म्हणटा म्हणटा ते पूजा शर्मान ना शर्मा नाल्यार वर्मा हे कोण भायले आहा ते प्रॉपर्टी घेतल्यापासून जाल्यार यू जस्ट कॅनॉट ब्रिंग अ जेसीपी ॲन्ड डेमॉलिश अ हाऊस प्रॉपर्टी घेतल्या तू त्या शर्मा नाल्यार वर्मन तेंकां लिगल नोटीस सर्व जाय कोण घरात रावता बाबा टू वेकेट विदिन एट डेज ऑफ फिफ्टीन डेज ऑफ वन मंथ आणि ते वेकेट जाल्यार ट्रू कलेक्टर प्रॉपर्ली टू लिगल सोर्स वेकेट करू आता काल झाले किती पहिले सांगता नोटीस सर्व करू ना कोण जे सी जेसीपी लाग बांसर येले आणि मडूक लागले बर मागीर पुलीस येले खुं दिसून ते जे सी जेसीपीचे पासून काढले आणि ते ऑपरेट काढले आणि परते जेसिपी आणि परती मोडतात त्यांचे आखे अर्धे घोर मोडलेले आहा त्याच्या उपरांत त्याच्या चेड्याक आणि त्याच्या पायक आय मीन प्रदीप आणि त्याच्या चेड्याक कोण तरी गाडयेन बसयतात साडे तिनांक सुमार दोघांक घेऊन भोव बोव भोडयत आखे गोयभर आणि आडून साडे ते बॉबी बाराकडे उडयतात इज दीस नॉट द केस ऑफ किडनॅपिंग हां आता हा पी एस आय बाब संकेताक मी काल सा रात पसून आम्ही पी आय प्रशिल प्रशिलाक फोनचे कॉर्डिनेट करीत आसले आता हा येला आमच्या संकेताक डॉक्युमेंट्स बाब प्रदीप जे किती आहात तिले दिल्यात वॉट एवर इज लिगली डेट शर्मा ओ वर्मा ओर एनी बिल्डर शूड फॉलो अ नुकी की कोण तरी हंगा येतात प्रॉपर्टी घेतात आणि कोण एक्झिस्टींग कोण टेनंट राहतात कोण राहतात त्यांना येवन मोडूंक जायना राती पोलीस ये पोलीस येस आयो सगळे माझ्या चेड्याक कोणी इचर बसलो तो कोणी इचर गे ना को लो, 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 ना त्याचे स्टेटमेंट घेऊना राती घेऊन जाय काय ना चोडो मेव्हा म्हणून ऑन द स्पॉट स्टेटमेंट जाऊ जे नका ते कोणीन घेऊन ना स्टेटमेंट आता आम्ही हांगा हाडला त्यांना त्या मॅडमीन सांगला त्यांना आखी आता चोवीस वरात जायत येतली ते चेड्याचे माझे स्टेटमेंट घेऊन ना आणि त्या मोदी त्या घरात येऊन कोणी उखलून गेले घेऊन गेले आले मागी मारलेले झाले कोण पळतलो असलो किडनॅपिंग केस पोलिसांनी येऊन इचरूक जाय असले रिपोर्ट करूक जाय असलो राती एक पोलीस येऊक ना जाणार माझ्या इचरूक येला घराचे फोटो काढले घर पळलं आणि परत गेल्या किद्या येणाका जाल्या तर पोलिसांचे को विश्वास दवरूक हा फाल्यां सकाळी माझो चेडो कॉलेजीक वयतलो भायर वयतलो ते ना जाल्यार कोणाक सोदूं कोणाक हे करूं हे पोलिसांचेर विश्वास आहा कोणाशीर वचं हंगा पुलीस पुलीस म्हणून धावून येतात काय फायदोच ना मे यांच्याकडे आता वयता थंयसर पयतो बी घेऊन वेचे पडले आमकां सेफ्टीक लागून आमचे पोलीस ना सेकंड दोन ना डेमॉलीश केले काल किडने डेमॉलीश केले ते केले घरचे एक सोडून घाल खो हे ये करू येण माझा चोडो रे म्हाका चोडो खंयचो रे किडनॅपिंगाचे इचरूंक पासून ना मरे आता मॅडमीन आवाज केला म्हणून सांगता सेपरेट केस करता म्हणून